आपण पाहणार आहोत कृषी उत्पन्न बाजार समिती जुन्नरचे उपबाजारावर आळेफाटा. आळेफाटा येथील कांदा बाजारावर मंगळवार दिनांक 2 एप्रिल 2024 रोजीचे. आज आळेफाटा येथे कांदा आवक अंदाजे 16 ते 17 हजार पिशव्यांची अंदाजे कांदा आवक झाली होती. बाजारभाव सुपर गोळे कांदे फुल बिग साईज 160 ते 170 रुपयाने बाजारभाव पाहायला मिळाले. तर कांदे मीडियम 140 ते 160 रुपये, गोलटा गोलटी 100 ते 130 रुपये, चिंगळी कांदे 50 ते 80 रुपये, बदले कांदे 50 ते 120 रुपयापर्यंत बाजारभाव कांद्याला पाहायला मिळाले. आळेफाटा ते आठवड्यातून 3 दिवस म्हणजे रविवार, मंगळवार, शुक्रवार असे लिलाव असतात. धन्यवाद. व्हिडिओ आवडला असेल शेअर व लाईक नक्कीच करा. चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉनला क्लिक करा.
जुन्नरवासियांसाठी खास चवीला उत्तम पर्याय सुदामा भेळ जुन्नर येथे मिळणार आहे. पिझ्झा फक्त 110 रुपयापासून पिझ्झाची सुरुवात आहे. तर सँडविचची किंमतसुद्धा 55 रुपयाच्या पुढे. बर्गर 45 रुपयापासून बर्गरची सुरुवात आहे. चटकदार ओली भेळ फक्त 40 रुपयामध्ये चटकदार ओली भेळ सुदामामध्ये भेटणार आहे. पाणीपुरी 25 रुपयात 6 पाणीपुरी भेटणार आहेत. SPDP म्हणजे सेवपुरी दहीपुरी 55 रुपये, दही भेळ स्पेशल सुदामा 60 रुपये, कोल्ड कॉफी फक्त 45 रुपयापासून कोल्ड कॉफी भेटणार आहे. मसालापुरी ही फक्त 30 रुपयामध्ये, सोबतच रगडा पुरी ही 40 रुपयामध्ये फक्त भेटणार आहे. धन्यवाद.